हॅलो मंडळी, स्वागत आहे आपल्या एका खास व्हिडिओमध्ये. आज आपल्यासाठी मी घेऊन आलेली आहे, आपण बाजारातून जे पनीर आणतो ते भेसळयुक्त तर नाही ना, ते कसं ओळखायचं त्याच्यासाठीच्या टिप्स. हेल्दी समजून खाता त्या पनीरमध्ये डिटर्जंट, युरिया तर नाही ना? पनीरमधली भेसळ ओळखण्यासाठी चार टिप्स बघूया. आरोग्यदायी म्हणून आपण खातो ते पनीर आपल्यासाठी आपल्या आरोग्यासाठी धोकादायक तर ठरत नाही ना, हे एकदा तपासून घ्यायला हवे. आपण हेल्दी म्हणून खातो ते पनीर खरोखरच आरोग्यदायी आहे ना? त्यात युरिया, डिटर्जंट अशा घातक पदार्थांची भेसळ तर केलेली नाही ना? दुधापासून तयार होणारं पनीर हा एक भरपूर कॅल्शियम आणि प्रोटीन्स देणारा पदार्थ म्हणून ओळखला जातो. आहारतज्ज्ञही आठवड्यातून एकदा पनीर खाण्याचा आणि लहान मुलांनाही खाऊ घालण्याचा सल्ला देतात. बरीच लहान मुलं तर पनीर पराठे, पनीर पकोडे, पनीरची भाजी असे पनीरचे वेगवेगळे पदार्थ आवडीने खातात. पण आपण हेल्दी म्हणून खातो ते पनीर खरोखरच आरोग्यदायी आहे ना? त्यात युरिया, डिटर्जंट अशा घातक पदार्थांची भेसळ तर केलेली नाही ना, हे एकदा तपासून पाहायलाच पाहिजे. कारण बाजारात बऱ्याचदा भेसळयुक्त पनीर आढळून येते. पनीरमधली भेसळ कशी ओळखायची? एक. पनीरचा एक लहानसा तुकडा तुमच्या हातात घेऊन दाबून पहा. जर दाबल्यानंतर त्याचे लहान लहान तुकडे होत असतील तर ते भेसळीचे पनीर आहे. दोन. एका पातेल्यात पाणी घ्या, त्यात थोडं पनीर टाका आणि पाणी उकळायला ठेवा. त्यानंतर गॅस बंद करा आणि पाणी कोमट होऊ द्या. त्या पाण्यात आयोडीनचे काही थेंब टाका. पण जर पनीरचा रंग निळसर झाला तर ते पनीर भेसळीचे आहे. तीन. एका पातेल्यात पाणी घ्या आणि त्यात पनीरचा तुकडा टाकून ते पाणी उकळायला ठेवा. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करा. आता त्या पाण्यात तुरीच्या डाळीचं पीठ टाका. जर दहा मिनिटांनी पनीरचा रंग लालसर झाला तर त्यामध्ये भेसळ आहे. चार. बाजारात सुटे पनीर विकणारेही अनेक असतात. जर तसं पनीर घेत असाल तर ते खरेदी करण्यापूर्वी थोडं खाऊन पहा. जर ते वातड आणि आंबूस चवीचं असेल तर ते भेसळीचे आहे. जर तुम्हाला आजच्या टिप्स आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.